नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आनंदी रहा, सुरक्षित रहा. आज आपण नवी मुंबई या शहरातील कळंबोली या ठिकाणी आहोत. कळंबोली शहरातील इथे महिला जागृती मंडळ यांच्या ऑफिसमध्ये आपण उपस्थित आहोत. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आज इथे या सर्व महिला एकत्रित येऊन महिला दिन साजरा करीत आहेत. आणि या महिला दिनाचं विशेष असं जर म्हटलं तर या कार्यक्रमात या महिलांनी आशा वर्कर जे आहेत, कोरोना काळात जे देवदूत ठरलेले आहेत, या आशा वर्कर महिलांचा सत्कार इथे करण्यात आलेला आहे. तसेच एम जी एम हॉस्पिटलमधील गुजर डॉक्टर गुजर मॅडम यांनी या महिलांना कॅन्सर याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. आपण जाणून घेऊयात यांच्याकडून की कशा पद्धतीने हा महिला दिन साजरा केला. नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपले स्वागत आहे. मॅडम, आपली ओळख सांगा आणि आज महिला दिन साजरा केलात, काय सांगू इच्छिता?
अ, नमस्कार, मी कल्पना सुरेश रसाळ. आज महिला दिनानिमित्त आम्ही दरवर्षी जा- तीस वर्ष झाली माझं आमचं म्हणजे महिला मंडळ आहे ते स्थापन होऊन त्याचं रजिस्ट्रेशन होऊन, तर आम्ही दरवर्षी हा महिला दिन साजरा करत असतो वेगवेगळ्या पद्धतीने. आम्ही असा नाही विचार करत की ह्यांना कसं बोलवा की कुठेही. आम्ही मागच्या वर्षी म्हणजे आम्ही त्या महानगरपालिकेच्या स्वच्छता दूत आहेत, साफसफाई करतात, त्या महिलांना आम्ही बोलवलं होतं. आणि जेणेकरून आम्ही ह्या अशा व्यक्तींकडे जातो की त्यांच्याशिवाय आपलं आयुष्य अ- अपूर्ण आहे. जर त्या स्वच्छता करत नसेल तर आपण इथं राहणं आपल्याला शक्य नाही. म्हणजे आपण ह्या लोकांच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या पद्धतीनेच आम्ही काम करतो की जेणेकरून त्यांना कधी आपण गृहीत धरतच नाही आहे. त्या लोकांना आम्ही गृहीत धरतो आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तो तो तोच एक आज पण आम्ही प्रयत्न केलेला आहे. आशा वर्कर्सना आम्ही बोलवलं होतं आणि त्याचा सत्कार केलेला आहे. आणि आम्ही डॉक्टर गुजर ह्या एम जे एममधून त्यांना पण बोलवलं होतं. त्यांनी खूप छान माहिती कॅन्सर या विषयावरती, महिलांचे जे कॅन्सर होतात त्याविषयी त्यांनी खूप छान आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. मंडळ त्यांचं खूप खूप आभारी आहे.
हे जे मंडळ आहे आपलं, दोन हजार चार पासून याची स्थापना झालेली आहे. आज जवळपास तीस वर्ष झाले या मंडळाला आणि या मंडळाचं आपलं हे कार्य महिलांसाठी असंच पुढे चालू राहू. मॅडम नमस्ते, MAHASANGHARSH NEWS मध्ये स्वागत आहे आपलं. आपण कॅन्सर बद्दल महिलांना आज माहिती सांगितली आपण. या मंडळाचंही नाव जागृती आहे आणि आज त्यांना जागृत केलं आपण, काय सांगाल?
अ, मी पण अ, मी डॉक्टर रूपाली गुजर. मी गेली पंचवीस वर्ष एम जी एम हॉस्पिटलमध्ये as a medical social worker म्हणून कार्यरत आहे आणि या मंडळाशी मी बरीच वर्ष झालं असोसिएटेड आहे आणि अतिशय चांगलं काम करतात. खरं तर या माझ्यासारख्याच अ, अ, घरगुती महिला आहेत, परंतु त्यांना अ, त्यांच्यासारख्याच महिलांसाठी काहीतरी करावंसं वाटणं हेच खूप कौतुकास्पद आहे. आणि अ, यावर्षीची जी थीम आहे इन्व्हेस्ट इन विमेन आणि एक्सेलरेट फ्युचर, अत्यंत उत्तम उदाहरण आहे की त्यांनी आशा वर्कर्सचं यावेळेस कौतुक केलेलं आहे, त्यांचा सत्कार केलेला आहे. तर माझे अतिशय अभिनंदन त्यांचं या कामासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
मॅडम, आपली कन्या ह्या सुद्धा डॉक्टर आहेत आणि त्यांनी आज अतिशय उत्तम पद्धतीने या महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. मॅडम, आपली ओळख सांगा, नाव सांगा आणि कशा पद्धतीने आपण तमाम महाराष्ट्रातील आणि जगभरातील महिलांना या कॅन्सर विषयी सांगू इच्छिता थोडक्यात.
अ, माझं नाव डॉक्टर रुचिता गुजर आहे. मी एक intern doctor D Y Patil hospital नेरूळला आहे. तर कॅन्सर असं जसं सांगितलं आहे की खूप कॉमन आहे, तर त्याच्या प्रिव्हेन्शन म्हणजे आपण स्वतःची काळजी कशी घ्यावी आणि काळजी घेतल्याने कसं आपल्याला पुढे कळेल की आपल्या शरीरातल्या गोष्टी जर आपण नोटीस करायला सुरू केल्या तर आपले अर्धे रोग तिथेच थांबतात.
आज ज्यांचा सत्कार झाला त्या सत्कार मूर्ती म्हणजेच कोरोना काळात देवदूत ठरलेल्या आणि नेहमीच देवदूत असतात ते अशा आशा वर्कर ताई आहेत. नमस्ते, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा, परिचय सांगा आणि आज सत्कार झाला आपला, काय भावना आहे?
सुमती पाटील. खरोखर इथे या जागृती मंडळाने आम्हाला खरंच जागृत केलं. म्हणजे आम्ही आमच्या कामाशी म्हणजे इतबल होतो, पण एवढं वाटत नव्हतं का समाजामध्ये आम्ही एवढं फेमस होऊ, म्हणजे पण कोरोनापासून आम्ही फेमस झालो आहे. आणि खरोखर त्यांनी आणि डॉक्टर गुजर यांनी खरोखरच येऊन विचाराची देवाणघेवाण केली, त्याबद्दल आम्हाला प्लस पॉईंट भेटला, थोडी माहिती मिळाली, त्याबद्दल जागृती मंडळाचे, डॉक्टरांचे आणि तुमचेही आभार मानते.
MAHASANGHARSH NEWS कुठेतरी जी माध्यमं अशा सामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाहीत तिथे पोहोचतो आपण आणि या महिलांना सर्व महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच कार्य तुमचं वृद्धिंगत राहावं हीच आशा. धन्यवाद.